हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम आक्रोश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असते सगळ्यांना. तर ही स्वामी समर्थ. तर आज मला एक दादा माझे व्हिडिओ बघून आहिल्यानगर वरून भेटण्यासाठी येणार आहेत आणि मी त्यांना आता भेटण्यासाठी चौफुल्यावरती चाललेले आहे. तर पहिल्यांदा मला माझं आवरून घ्यायचं आहे. दाजी बाहेर मटकी धुत आहे आणि मला खूप आनंद झाला की मला भेटायला इतक्या लांबून दादा येत आहेत. त्यांची अकरा तारखेला घराची पूजा, म्हणजे त्यांनी घर बांधलेलं आहे, घराची पूजा आणि जागरण गोंधळ आहे. तर ते माझे खूप दिवस झाले व्हिडिओ बघत होते आणि फेसबुकला पण त्यांनी मला फॉलो केलेला आहे. आणि म्हणजे खूप माझा आनंद असा गगनात माहिना की माझ्या रक्ताच्या नात्याव्यतिरिक्त पण माझी इन्स्टा, फेसबुक आणि युट्यूबला एवढी मोठी फॅमिली आहे. थोडीच आहे पण खूप गोड आहे. तर मला भेटण्यासाठी येत आहेत. आता मी सकाळी सकाळी भाजी विकायला गेले होते आणि तुम्ही बघू शकता इकडे खूप पसारा पडलेला आहे. थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. खूप म्हणजे वर्षा एवढा दिवस आहे पण मला कामाला वेळ भेटत नाही, इतकं माझं शेड्यूल बिझी आहे. तर त्या दादांनी मला दोन दिवसापूर्वी कॉल केला, म्हटले पूनमताई मी देवदर्शनाला जाणार आहे जेजुरीला आणि एम I शेवरीला, म्हणजे जेजुरीच्या पुढं एम I Shevri म्हणून ती देवी आहे. ती अगदी माझ्या माहेरची, म्हणजे आमच्या आई वडिलांना पण ती देवी आहे. मी पण एकदा गेले होते एम I शेवरीला, तो व्हिडिओ मी टाकलेला होता युट्यूबला. आणि त्या दादांना पण आहे. त्या दादांनी एक महिन्यापूर्वी मला फोन केला फेसबुकच्या माध्यमातून, पूनमताई मी तुमचे व्हिडिओ बघतो, तुम्ही माझ्या घराची वास्तुशांती आहे, तुम्ही यायलाच पाहिजे. तर अकरा तारखेला ही पत्रिका वगैरे त्यांनी व्हॉट्सअपला सोडली. तर चला आता मी माझा आवरते, चिवताई आत्ताच उठलेली आहे आणि दादांना भेटून आल्याच्या नंतर भाजी काढायला सुद्धा जायचं आहे मला. तर त्यांचं चाललंय मटकी काढायचं. तर चला मग दाजींना मटकी काढू लागते. आमची चिवताई पापांना मटकी काढू लागत आहे खूप दिवसातून, म्हणजे की तिचं त्या हाताला जे झालं होतं दुखापत, त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच तिने मटकी पप्पांना काढू लागते, मदत करते. नाहीतर ओमन आम्हीच करतो, कारण भीती वाटते आम्हाला त्याच्यामुळं आणि <laughs> खूप अवघड असतं. तर चला चिवताई आताच उठलेली चिवताई. तर खूप दिवसांनी तुम्हाला असं मजेशीर व्हिडिओ बघायला भेटत असेल. तर बघा कसं मस्त धुतलेले आहे इकडं मटकी. आणि दाब दाब मी पकडते, मी पकडते, तू नको पकडूस बाळा.
मम्मा मला काय झालं नाही मी
हम्म. आणि तिकडे ते दादा आलेले आहेत, त्यांनी कूलर ठेवला होता आमच्या इथं. तो कूलर भंगारमधलाच आहे, तर आता घ्यायला आले. तर पाण्यातनं काढ.
तर इथं मम्मी आवडते तिचं आणि पप्पाही आवडते ते आणि मला पण यायचंय पण
आता आंघोळ नाही सगळ्यांना मग काय
लगेच करते ना दोन मिनिटात, दोन मिनिटात करते.
हा
अरे त्यांना गडबड झाली पुढे जायला.
त्यांना अगं त्यांना देवदर्शनाला जायचंय, ते सकाळ.
ते वडील म्हण वडील म्हणतात चला, त्यांचे वडील म्हणतात चला चला लवकर.
हा आता बघ पप्पा शर्टला विस्तारी नाही काय नाही, तसंच चाललं
आमच्या पप्पांना जेव्हा असं काहीतरी वेळ असेल तेव्हा पप्पा फार बिस्तरी बिस्तरी टाकाटक असतात, पण नाही तेव्हा. आणि त्यात वाटलं साडेआठ आणि इतक्या लवकर म्हणजे रोजच असतो.
रोज, म्हणजे रोज लवकर
आणि आज आम्ही जाणार आहोत
गावाला.
मम्मी आणि पप्पा नाही हो, आम्हीच.
करतो दोन मिनिटं पण. तर चला आता आमचा आवरलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे अं, त्या दादांना भेटण्यासाठी. मस्तपैकी असं आवरले, साधा आणि सिंपल लुक केलेला आहे. आणि चिवताई ब्रश केलाय, चिवताईला आंघोळ करायची. तर चहावरती दाखवते मी आलेलो की दहा मिनिटं. आणि दादीने गाडी काढली. तुम्हाला माहिती आपलं टू व्हीलर नाही, त्याच्यामुळे चाललोय. तर ते दादा भेटलेले आहेत आणि त्यांची ऑल फॅमिली आहे. तर त्यांना खूप आग्रह करून आता चहा प्यायला चालवलंय. कोणीच येत नव्हतं, तर म्हटलं चला चहा घ्यायला. रोड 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 ओ थांबा, यांना सगळ्यांना रोड क्रॉस करू अगोदर. हा आहे आमचा चौफुला. तर खूप आग्रह करून त्यांना चहा घ्यायला चालवले, तर येतच नव्हते कोणीच. आता आणलेलं आहे सगळ्यांना चहा घेण्यासाठी हॉटेलमध्ये. तर हे दादा आहेत, त्यांचे पप्पा, तिकडे आमचे कारभारी आणि इकडं महिला मंडळ. ते दादांच्या मम्मी आहेत. असं बसलोय आम्ही. हा कोण होम मिनिस्टर म्हणा की तुमचं, तुमच्या कुलपाची चावी.
मॅडम, तुम्ही भेटला लय बरं वाटलं बरं का.
आमची एकदम भारी भेट झाली आणि सगळ्यांना भेटलो, चहा पाणी वगैरे झालं, मस्त वाटलं. म्हणजे नाही का की आमचा पाहुणचार घेतला, काही का होईना चहा वगैरे घेतला म्हणायचं थोडक्यात. तर चला
मॅडम, तुम्हाला भेटून लय भारी वाटलं मॅडम.
भारी वाटलं भेटून, भारी वाटलं.
आणि असंच आमच्यावर प्रेम राहू द्या आणि आम्ही पण तुम्हाला सतत प्रयत्न हा
तुमच्या माझ्यावरती राहू द्या अशाच.
हा, असं तुमचं प्रेम होतं आमच्यावर.
आहेत आहे आहे आहे.
तर चला तर चला आम्ही नेक्स्ट कधी ट्रिप काढली तर तुमची गाडी घेऊन जाऊ.
हे दादा पण भारी आहेत बरं का.
हो, शंभर टक्के.
टाटा टाटा.
या दमाने जावा, हो व्यवस्थित जावा.
छान वाटलं तुम्हाला पण भेटून, भारी वाटलं.
तुम्हाला भेटून पण काय तुमच्या मुलं.
म्हणजे कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमात की आपली एक नवीन नाती तयार होते.
येऊ का?
नमस्कार,
हा, या या या.
छान वाटलं तुम्हाला पण भेटून सगळ्यांना. आमचा पाहुणचार स्वीकारला. लावायचं का? सकाळी एक दादा मला भेटायला आले होते आहिल्यानगर वरुन, म्हणजे किती देवदर्शनाला चालले होते. त्यांना भेटून वगैरे आले, खूप छान भेट झाली, चहा पाणी वगैरे झाला. आणि इकडे बघा पोरांना सुट्टी लागली, तर त्यांना गावाला जायची गडबड झाली, बॅगा भरत्यात, काय काय करत्यात.
चला
तर आता भाजी घ्यायला पण जायचे आणि चिवताईला ओमला त्या दिवशी ती मैत्रीण आली होती ना माझी, तिच्या घरी सोडायचे,
तुझी तुझी घे बॉय, तुझी घे.
तिच्या घरी सोडायचं आहे. आणि ती दोन दिवस तिथे राहणार आहे. मग आई त्यांना घ्यायला येणार आहे दोन दिवसांनी. व्यवस्थित राहा, नीट राहा. तर चला आता मी पण चालले ह्यांना सोडवायला आले, म्हणजे कंटाळा आलाय, पण काय करावं, हात पहिले दुखते.
एक फोटो प्लीज मम्मा.
तर आमची पोरं लय खुश झाले आहेत, आजोळी चालले आहेत म्हणून लय आनंद झालाय पोरांना.
हमको नींद आ रही है, हम सो जाते हैं,
मग सो जाओ सो जाओ सो जाओ.
उठा देना हमको.
आणि हा उठा देना, फिर वापस घर को जाएंगे नहीं तो.
आधी गतिरोधक का केले?
फायनली आता आम्ही पोचलेलो आहे, चिवताईला ओमला सोडलेला आहे. आता लय खुश झाली पोरं. आणि ही कुठे गेली का हो?
का हो मिठीत
पाणी पिली की?
हॅलो गाईस.
काऊ काऊ.
ए बाई, टिकली नाही काय?
कसं वाटतंय? टिकली कुठे गेली?
चांगलं वाटतंय.
पाहुणे पडले काय?
जरा पाणी घ्या, पाणी.
पाहुणे पडल्या, पाहुणे पडल्या.
पाहुणे पडले.
कोंबड्या लय कोंबड्या केल्यात बरं का आमच्या दाजींनी. त्या कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत बहुतेक. अंडे वगैरे असतात त्यांच्याकडं. तिकडे त्यांच्या गप्पा चालल्या त्यांच्या. तर आता चिवताईला ओमला तिकडं वर्षाकडे सोडलंय. आता दोन दिवस तिथे ठेवणार आहे. इकडं आमचं जुना घर म्हणजे माझं बालपण इथं गेलेलं आहे या वस्तीमध्ये. आमचं तिकडं त्या लाईटीच्या पोलपाशी घर होतं सपराचं. आणि मग आम्ही तिकडे डोंगरात राहायला गेलो, म्हणजे आमच्या शेतामध्ये. आणि इकडे बघा आमच्या दाजीने कसले कोंबड्या वगैरे केले. त्यांना होय यांचा दिवस उगावलाय का मावळलाय? को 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 सारखेच वरडत तसे कोंबड्या आहेत बघा. आणि मला आता दिलाय कोंबडा आप्पादाजीनी.
सासरवाडीचा
आता आप्पादाजी नाही घेणार व्हिडिओ मध्ये. कस काय नाद करायचा नाही,
कोंबडा सासरवाडीचा नाद करत नाही कोंबड्याचा. कसा आहे कसा आहे जावायला खाय दिलाय कोंबडा कसा आहे?
नाही खायचा नाही गप्पा. चिवताईला आणि ओमला सोडून निघालो आहे. आणि इतकं खतरनाक वादळ सुटलंय, तुम्हाला दाखवते मी आता व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा प्रचंड वादळ सुटलंय, असं वाटतं इतका वारा इतका सुरू आहे, असं वाटतं इतका पाऊस नाही. बघा बापरे, गवार आणि कावदन सुटलंय भयानक. अरे अरे काय चाललंय पुढे बघा, म्हणजे काहीतरी करते पुढे गतिरोधक. हे बघा बघू शकता तुम्ही, असलं खतरनाक वादळ आहे. हा कस काय कशी काय झाड हलते धोरणात धोरणात काय चाललंय भयानकच वादळ, ढगाळ वातावरण झालंय, पाऊस येण्याची शक्यता आहे.
काय बनी?
काय ते लयच वादळ आहे बाबा.